हॅलो.
हां, बोला ताई.
हा ताई, अनुभव शेअर करायचा होता.
सांगा ना ताई, कुठून बोलताय?
मी पुण्याहून बोलते.
अच्छा, अच्छा. नाव सांगायचंय का ताई?
नाही, नको नको.
बरं, बरं. काय अनुभवला?
ताई मी पहिला पहिल्यांदाच आहे, त्याच्यामुळे मला समजून घ्या.
अ, हां. अहो ताई, स्वामींसाठी तुम्ही एवढी हिम्मत केली ना, तेच मोठी गोष्ट आहे.
<chuckles>
अजून काय पाहिजे?
मी चांगलं चार पाच वर्ष झाले असेल मी स्वामी सेवेत आहे.
हां, हां.
हा, म्हणजे असं एक आमच्या नवरा बायकोसारखे भांडणं व्हायचे ना, त्याच्यामुळे मग मी सेवेत आलेले ना.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, मग त्या ताई असं मशीन मशीन क्लास करायच्या ना.
काय, काय?
मग मशीन क्लासला जात होते मी त्या ताईंसोबत.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, मग त्यांनी मला सेवा, असंच आमचे भांडणं झाले ते मी खूप रडले होते ना त्या दिवशी.
हां, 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 हां.
हा, मग ते मला विचारलं त्यांनी असं का झालं काय म्हणून, मी सांगितलं ना म्हणून असं असा प्रॉब्लेम आहे म्हणले, आमचे सारखे भांडणं होतात म्हणले.
हां, हां. हां, हां.
मिस्टर पण असे होते की म्हणजे ते मुलीला कसे असे बघत नव्हते, कधी घेत नव्हते, म्हणजे मुलगी होती ना एक दीड वर्षाची.
अरे बापरे! हां, हां, हां.
हा, म्हणजे त्या मुलीला असे कधी जवळ घेत नव्हते, तिला म्हणजे असं बोलत नव्हते, काय नव्हते. म्हणजे आता वडिलांना किती म्हणले तरी मुलींची काळजी राहतेच की हो, किती जीव लावते ते मुलींना.
अच्छा, अच्छा. हं. बरोबर, बरोबर.
पण त्या मुलींना असं कधी जीव लावत नव्हते, कधी आलं तर कामावून घेत नव्हते, काय नव्हते.
हां, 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 हां.
मला पण सारखे असं काही पण बोलायचे, म्हणजे असं नीट बोलत नव्हते, काय नव्हते.
अच्छा, अच्छा. हां, हां.
म्हणून मला त्यांनी मग ते म्हणले स्वामींचं करा म्हणले, मग मी त्या स्वामींचं गुरुवार चालू केले.
कोणत्या ताई बोलल्या?
म्हणजे असंच अशा शेजारी मी क्लासला जायचे ना, मशीन क्लासला.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हा, मग त्यांनी सांगितलं म्हणलं स्वामींचा गुरुवार करा म्हणले, आपोआप फरक पडत जाईल. मग मी गुरुवार केलं स्वामींचा अकरा गुरुवार.
हां.
दुसऱ्याच गुरुवारी मला असं जाणवलं की स्वामींचा मी शिरा केला होता प्रसादाला, त्या शिऱ्यावर स्वामींचं असं ओम आलत त्या पूर्ण शिऱ्यावर.
हां, हां. वाह! <chuckles>
हा, ओम आलेलं होतं पूर्ण शिऱ्यावर. मग तेव्हापासून जरा त्यांच्या सुधारणा झाली आता, म्हणजे आहेत आता बरे.
हं. हं. हां.
आणि परत नंतर मग मला मुलगा होत नव्हता ना, मग मी स्वामींना निवेदन ठेवलं होतं.
हां, हां.
मग स्वामींना निवेदन ठेवलं, स्वामींना असं निवेदन ठेवलं की असं पाया पडून डोकं वरती वरती केलं गेलं की स्वामीच्या पायावरचं फुल खाली पडलं.
वाह! <chuckles>
हा.
हं.
मला आता स्वामींच्या कृपेने एक मुलगा पण आहे, मी त्याचं नाव पण समर्थ ठेवलेलं आहे ना.
वाह, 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 वाह!
आणि मग तो पण गुरुवार गुरुवारचाच झालेला आहे तो पण.
हां. अरे वाह! किती छान ताई.
पण हा, पण ताई आता असा एक प्रॉब्लेम आहे ना, म्हणजे माझे मिस्टर असे आहेत की म्हणजे मला असं घरातून कधी बाहेर कुठून जाऊन पण देत नाही, तर मला नेत पण नाही.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, म्हणजे असं करतात की जणू काय ती मी कैदी असं मला घरात ठेवते. म्हणजे कुणाच्या असं शेजारी जाऊन द्यायचं नाही, कुणाच्या बर्थडेला जाऊन द्यायचं नाही, कुठे नातेवाईक.
हं. ताई हे अनुभवात येईल चालेल ना?
हा हो चालेल चालेल.
हां, हां. तुम्ही स्वामी सेवा करा, होईल सगळं ताई व्यवस्थित हं.
नाही मी स्वामी सेवा चालू केली. मी स्वामींना म्हणलं मी एकवीस पारायण करेन, फक्त माझ्या मिस्टरांना अशी सही सद्बुद्धी द्या की ते नीट वागावं तर.
होणार ताई, तुम्ही लवकरच शेअर कराल बघा दुसरा अनुभव.
आणि ताई मी किती वेळा म्हणले मला अक्कलकोटला जायचे ताई, ते नाही मला अक्षरशः अक्कलकोटला नेत अहो.
नेतील, नेतील ताई.
मी स्वामींपुढे खूप रडले पण.
होईल ताई, सगळं होईल. आता सगळे सेवेकरी तुम्हाला कमेंटमध्ये पण सांगतील बघा.
नाही का ना, मी त्यांना एक वेळेस म्हणलं होतं आपण अक्कलकोटला जाऊ, तर ते मला काय बोलले, मला म्हणले तू मला इथून पुढे कधी म्हणायचंच नाही की मला अक्कलकोटला जायचं म्हणून, माझ्या जेव्हा मनात येईल तेव्हा मी तुला नेईन.
हं.
ताई मी स्वामी
हां, मग नक्कीच स्वामी त्यांना बुद्धी देतील ताई.
मी इतके रडले, म्हणलं स्वामी मी असं काय बोलते हो, म्हणलं मला काय पाहिजे, काय अपेक्षा मला त्यांच्याकडून, फक्त एवढंच की मला फक्त अक्कलकोटला यायचं एवढीच अपेक्षा आहे ना म्हणलं माझी.
हं, हं. हं, हं, हं.
तरी पण म्हणलं मला नेत नाही, म्हणलं असं का, मी किती वर्ष झालं ताई घोकीत आहे मला जायचं अक्कलकोटला, माझ्या मुलाचा नवस फेडायचा मला, पण नाही मला अक्कलकोटला अजून सुद्धा मला त्यांनी अक्कलकोटला नेलं नाही.
हं.
आणि ताई इथे जायचं म्हणलं तर स्वतः कुठं पण फिरतायत, हिंडून फिरून येतात.
नेतील, नेतील ताई.
फक्त आम्ही जर कधी म्हणलं ना की आपण घरी येतो एक दिवस तुम्ही घरी राहिला तर चला आपण मुलांना कुठं बाहेर फिरायला, कधी ताई ते फिरायला घेऊन जात नाही.
हं.
तर मग असं मला मग मला असं वाटतंय की हे माझ्यासोबत असं का वागते तो ताई मग.
होईल ताई, सगळं छान होईल. नाही ताई, होईल लवकर प्रत्येक गोष्टीला वेळ यावी लागते. हं.
अहो ताई इतकं म्हणजे मला ते शेजारी पण असं कधी जाऊन देत नाही, कोणाच्या बर्थडे जरी असला ना तरी मला त्यांची परवानगी घ्यावी लागते की ह्या घरी बर्थडे मी जाऊ का, त्यांनी बोलवलंय बर्थडेला, तरी मला त्या बर्थडेला जाऊन देत नाहीत.
ठीक आहे ना, असतात काही दिवस असे असतात. जातील हे पण दिवस जातील ताई तुमचे <unintelligible>
मग मला कसं वाटतं, मग असं वाटतं त्या कैद्यात आणि माझ्यात काय फरक आहे, इतकं कैद्यासारखं जीवन आहे, एवढंच की कैदी ती जेलमध्ये राहतो मी ती घरात आहे, एवढाच फरक आहे आमच्यात फक्त.
नाही ताई होईल, सगळं छान होईल ताई तुम्ही आपल्याकडे आता भरपूर आहे ना स्वामींच्या सेवा त्या करायच्या.
हा माझी सेवा चालू आहे आणि मी माझ्या मुलासाठी पण केंद्र दादाकडून सेवा घेतलेली, नऊ दहा दिवस झाले.
हं, हं, हं. हं.
त्याचे म्हणजे पाय असे बाकेत आहे, गुडघ्यापासून खाली पायाला बाके, म्हणजे ते सैराट पिक्चर मधलं तुम्ही हे बघितलं ते लंगड्याचं पाय कसं असतात खाली, हातच माझ्या मुलाचे पाय आहेत.
हो, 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 हो.
मग मी दादांकडून सेवा घेतली, दादांनी सेवा दिली, एकवीस दिवसाची सेवा दिली दादांनी मला.
हां, हां. करा ती व्यवस्थित होईल ताई.
हा हा चालू आहे माझी नऊ दहा दिवस झाली सेवा.
हां, हां.
हा पण आणखीन काय सध्या तर अनुभव नाही आलेला म्हणून म्हणत होतं.
नाही हा चांगला अनुभव आहे हा. मी शेअर करते हां ताई.
हा हा हो ठीक आहे ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.